हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज बनवणार आहे मस्त असे लेयर्स येणार एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे. तर बघू शकता, तर मी इथं 4 वाटी मैदा घेतलेला आहे. छान असं चाळून घ्यायचा आहे स्वच्छ. 4 वाटी मैदा आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे मी त्याच्यासाठी. आणि एक हाफ कप त्याच वाटीने थोडंसं तेल घेतलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथं तेल छान असं कडक गरम करून घ्यायचं आणि त्या पिठामध्ये टाकून घ्यायचं. बघू शकता, तर तेल गरम करून टाकल्याने कसं मग एकदम खुसखुशीत असे आपले शंकरपाळे तयार होतात. तर बघू शकतात, तर इथं छान असं मी तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये एकदम असं एक चमच्याने गरम असतं त्याच्याने तर एकदम एकत्रित करून घ्यायचं सर्व आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतर ते आपल्या हाताने असं एक बारीक करून घ्यायचं. तर मी तर दूध घेतलेलं होतं, तर त्या दुधामध्ये 2 वाटी साखर टाकून घ्यायची. 2 वाटी साखर टाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं गॅसवर गरम करून घ्यायचं, एक उकळी फुटू द्यायची आणि त्या पिठामध्ये टाकून घ्यायचं. तर सर्व हे पिठामध्ये मी तेल टाकल्यामुळे ते हाताने बारीक करून घेतलं आणि लगेच मी इथं आपलं ते मिश्रण तयार झालेलं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. लागेल तसं टाकून घ्यायचं, थोडं थोडं, एकदाच जास्त नाही टाकायचं. तर खूप छान असे शंकरपाळी तयार होतात एकदम छान असे लेयर्सचे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर बघू शकतात, मला जसं मी लागेल तसं मी टाकून घेतलं मिश्रण आणि छान असं एकदम मऊ असं पीठ तयार होतं. तर प्रत्येक बायकांचा प्रश्न की शंकरपाळी करताना की पीठ असं घट्ट होतं जास्त, असं हे होतं म्हणून. तर काय नाही, आपल्याला जसं लागेल तसं टाकून घ्यायचं मिश्रण दुधाचं आणि छान असं एकदम बघू शकता किती छान असं माझं मऊ पीठ एकदम छान मी असं एक मळून घेतलं बघू शकता. तर मग थोडंसं अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आणि अर्ध्या तासाच्या नंतर मी तर लगेच करायला घेतली शंकरपाळी. बघू शकतात, छान असं हातावरती थोडंसं मऊ करून घ्यायचं आणि लगेच आपल्या कोळपटावरती हे करून घ्यायचं. बघू शकता मी त्याला पीठ वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, एकदम छान असं मऊसूत किती छान पीठ झालेलं आहे. तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीने शंकरपाळी ट्राय करा. तर छान असं लाटून घ्यायचं आणि आपल्या बतईच्या साह्याने काप मारून असे छान असे करून घ्यायचे बघू शकता. तर लाटते वेळेस थोडंसं दाट आपलं जाडच लाटायचे आहे पोळी, कारण ते म्हणजे छान असे लेयर्स एकदम पातळ तर केलं तर ते कडक एकदम होतात. तर बघू शकता, तर तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता मी माझी पद्धत मी हीच यूज करते, तुम्ही कोणती करता नक्की कमेंट करा. तर छान असे माझे एकदम शंकरपाळे चालू होते, एकदम खुसखुशीत असे वास घरामध्ये असा सर्व पसरलेला होता. तर बघू शकता छान असे मैद्याच्या अर्धा किलो मैदा आणि थोडेसे रवा घेतलेला होता मी. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ट्राय करा. असे मस्त असे काप मारून घ्यायचे आणि काप मारून झाल्याच्या नंतर मी लगेच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. बघू शकता इथं कढईमध्ये तर ते तेल गरम झालेलं होतं. तर मी लगेच त्याच्यामध्ये शंकरपाळी टाकून घेतली. तर तेल हे चांगलंच तापू द्यायचं आणि नंतर गॅस हा थोडा कमी करून ठेवायचा, कारण शंकरपाळी आपली कशी थोडंसं करपणार नाहीत. तर बघू शकता इथं किती छान असे माझे शंकरपाळी चालू होते. खूप छान असा स्मेल तर खूप छान येत होता. बघू शकता इथं थोडे असे लाल लाल होईपर्यंत लगेच काढून घ्यायचे, कारण ते करपणार नाहीत जास्त. तर खूप छान अशी माझी बघू शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. तुमची पद्धत पण मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. तर बघू शकता खूप छान असे मी सर्व शंकरपाळी करून घेतले. बघू शकता सर्व शंकरपाळी करून घेतल्याच्या नंतर बघू शकता किती छान असे एकदम छान अशी शंकरपाळी झालेली होती. खूप छान एकदम भारी. तर कोणतीच ट्रिक मी यूज केली तुम्हाला तेलामध्ये विरघणार नाहीत, काहीच नाही, एकदम परफेक्ट मी पद्धत यूज केलेली आहे. तुम्ही बघू शकतात. तर किती छान असे एकदम लाल कलरचे खरपूस असे एकदम छान असे चवीला पण खूप छान झालेले होते. तर मी सर्व इथे शंकरपाळी करून घेतली. एकदम असा कुरकुरीत असा त्यांचा आवाज येत होता, बघू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला ते भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.